पहिलं लक्षण ज्ञान, दुसरं वैराग्य, तिसरं दया, चौथं संतोष, पाचवं अकाम, सहावं अक्रोध, सातवं क्षमा, आठवं सदाचार. काय
हम्म.
एकच का
नाही, शेवट.
किती झाले ना?
आठ झाले ना. हम्म.
हा, हे आठ लक्षणं ज्याच्या ठिकाणी ते संत आहेत आणि त्याची संगती करावं. भला तो संसारात असेल, मुलाबाळात असेल, भला तो डोंगरात असेल, नसेल, हा जेवत असेल आपल्यासारखा, तरी पण तो कोण आहे?
हम्म. संत.
संत आहे. कदाचित त्याची चेपी नसेल, असेल, नसेल, असेल, म्हणजे असेलच असं नाही, नसेलच असे नाही.
असे.
जटाधारी असेल, नसेल, असेलच.